राम राम मंडळी. मग काय, संध्याकाळचा बेत आणि एकादशी एकदम मस्त कॉम्बिनेशन. मग म्हणलं आता आपण मस्तपैकी डोसा करावा. मग काय, साबुदाणा भाजून घेतला, तो थंड होऊन दिला आणि त्याच्यामध्ये भगर टाकली, व्यवस्थित सगळं धुवून घेतलं आणि मस्त तीन चार तास भिजायला टाकलं साबुदाणा आणि भगर. त्यानंतर त्याची मस्तपैकी पेस्ट करून घेतली, मिक्सरमधून काढून घेतलं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली. ॲक्च्युली मी थोडंसं ठेवलं होतं साबुदाणा आणि भगर आणि त्याच्यात हिरवी मिरची मिक्स केली होती आणि मग ते बारीक केलं. मग नंतर शेंगदाणा कूट टाकला, त्याच्यानंतर थोडंसं चवीसारं पुरतं मीठ टाकलं आणि ते सगळं झालं झाल्यानंतर मस्तपैकी हलवून घेतलं. मग त्याच्यामध्ये थोडेसे दोन तीन चमचे दही टाकलं. दह्यामुळं मस्तपैकी जाळी पडते डोस्याला, म्हणून दही टाकायचं असतं, म्हणजे फर्मेंट होतं. आणि ते सगळं टाकून झाल्यानंतर एक पंधरा वीस मिनटं किंवा मग अर्धा तास भिजायला ठेवलं. मग त्यानंतर लगेच भाजी करून घेतली. आता डोसा केला म्हणल्यानंतर चटणी आहेच, पण भाजी पण करावीच लागते. मग शेंगदाणे उकडलेले होते ते घेतले, तेलात मस्तपैकी फ्राय केले, त्याच्यामध्ये लाल मिरचीचा मसाला टाकला, मीठ टाकलं आणि उकडलेले बटाटे होते ते टाकून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. आणि ते सगळं व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर मग डोसे हे करायला घेतले. मग मस्तपैकी तवा पूर्ण गरम होऊन दिला आणि त्याच्यावर मस्तपैकी असे डोसे टाकले. बघा, तुम्ही बघू शकता किती जाळीदार डोसे येत आहेत, कारण त्याच्यामध्ये दही ॲड केलं होतं. एक चमचा तेल टाकलं आणि मस्तपैकी क्रिस्पी आणि कडक होईपर्यंत डोसा असा मस्तपैकी दोन्ही साईडनी भाजून घेतला. आणि तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार आणि कुरकुरीत असा डोसा झाला.